निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
तपोवन मैदान येथे आयोजित सतेज कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाला आज तिसऱ्या दिवशी तरुण शेतकरी, शालेय विद्यार्थी, शेतकऱ्यांनी व महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी तुडुंब गर्दी केली होती. तीन दिवसात उच्चांकी तांदळाची विक्री झाली आहे. महिलांनी खाद्यपदार्थ स्टॉलच्या माध्यमातून तीन दिवसात पंचवीस लाखांची उलाढालही झाली आहे. शेतीसाठी लागणारी मोठी यंत्रे व अवजारे यांची या ठिकाणी नोंदणी ही शेतकऱ्यांनी केली आहे. तीन दिवसात पाच कोटींच्या आसपास उलाढाल झाली आहे. आजरा घनसाळ आणि आजरा इंद्रायणी तांदळाची उच्चांकी विक्री झाली असून मागणी वाढत चालली आहे. प्रदर्शनाचा शेवटचा दिवस असल्याने आणखी शेतकऱ्यांच्या तांदळाची विक्री होणार आहे. तरी प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी शेतकऱ्यांनी भेट देण्याचे आवाहन आमदार satejpatil यांनी केले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील भव्य अशा सतेज कृषी प्रदर्शन चार दिवस आयोजन करण्यात आले आहे. सत्तावीस डिसेंबरपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी रविवारी सुट्टी होती, त्यामुळे लोकांनी व कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, कर्नाटक, इचलकरंजी, बेळगाव व कोल्हापूर जिल्ह्यातील आसपासच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी तुफान तुडुंब गर्दी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी व शेती उपयुक्त साहित्य खरेदीसाठी तपोवन मैदानावर केली होती. सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रदर्शनाचा सांगता समारंभ होणार आहे. यावेळी आमदार satejpatil, डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष संजय डी पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयंत आसगावकर यांची उपस्थिती असणार आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.